नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कृषी यांत्रिकरण Maha D B T फार्मरवर ज्या शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या घटकासाठी अर्ज भरलेले आहेत त्या शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत व काही शेतकऱ्यांना पूर्वसंमत्याही मिळालेल्या आहेत. आता त्याचाच एक नमुना म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर घेतलेला आहे, त्या ट्रॅक्टरच्या अवजाराचं वितरण हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते केलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला न्यूज पाहायला मिळते की उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते कृषी यांत्रिकरण योजनेच्या घटकाअंतर्गत लाभार्थ्यांना ट्रॅक्टर व इतर अवजाराचे वितरण शेतकऱ्याला या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता शेतकऱ्यांनी अर्ज भरलेला असेल व अर्ज भरल्यानंतर त्याला पूर्वसंमती मिळालेली असेल व पूर्वसंमती मिळाल्यानंतर त्या वस्तूचा आपल्याला G S T bill plus ती वस्तू खरेदी करायची असते. आता ही वस्तू जी एस टी बिल असेल खरेदी केल्यानंतर या ठिकाणी अजित पवार यांच्या हस्ते या वस्तूचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर सविस्तर काय त्यांचं काय म्हणणं आहे या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. त्यां आता आपल्याला उपमुख्यमंत्री यांनी असं म्हणलेलं आहे की कृषी यांत्रिकरण याचा योजनेचा उद्देश आहे की शेतकऱ्यांनी कृषी क्षेत्रात नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्यात भर द्यावा व असे कृषी यांत्रिकरणाबद्दल अजित पवार यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांना जे काही चावी ट्रॅक्टरची देऊन त्या ठिकाणी उद्घाटन क केलेला फोटो पण आपल्याला या ठिकाणी पाहता येऊ शकतो. आता हे बारामती या ठिकाणी दिलेलं आहे. तर या ठिकाणी असं सांगितलेलं आहे की राज्यातील शेतकऱ्यांच्या अंगी कुशलता असून ते आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतमालाच्या उत्पन्नात वाढ कर करत आहेत. अशा प्रगतशील तंत्रज्ञानाचा आणि त्यांच्या माध्यमातून कृषी क्षेत्रात होणारे जे काही बदल आहेत ते इतर शेतकऱ्यांनाही त्याबद्दल माहिती घ्यावी असे आवाहन पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेलं आहे. आता माळेगाव सहकारी साखर कारखाना येथे आयोजित कार्यक्रमात अजित पवार यांनी कृषी यांत्रिकरण सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या घटकेच्या अंतर्गत निवड झालेल्या प्रतिनिधिक स्वरूपात एकावन्न लाभार्थ्यांना डी बी टी प्रणालीद्वारे अनुदानावर ट्रॅक्टरचं व अवजाराचे वितरण करण्यात आलेले आहे. या ठिकाणी फोटो पण आपल्याला पाहता येऊ शकतो. आता यावेळी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी संजय काचोळे, उपविभागीय कृषी अधिकारी तुळशीराम चौधरी असे वेगवेगळे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आता उपमुख्यमंत्री म्हणतात की कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणालीमुळे म्हणजेच ए आय टेक्नॉलॉजीमुळे निर्णय प्रक्रिया डेटा आधारित असल्यामुळे अचूक होत आहे. आता पिकातील दोष लवकर ओळखता येतात, त्यामुळे पिकाला लागणारे घटकांबाबत वेळेत माहिती मिळते. वीज आणि पाणी वापराची बचत होते, कारण ए आय टेक्नॉलॉजीमध्ये पिकाला किती पद्धतीमध्ये पाणी लागते तसेच कोणते द्रव्य लागतात हे आपल्याला ए I technology सध्या सांगत आहे पिकासाठी.
आता शेताच्या उत्पादनातही वाढ होणार आहे. त्यामुळे वेगाने बदलणाऱ्या काळानुरूपात जे काही शेतकरी आहेत त्यांनी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्यात भर दिली पाहिजे. याकरिता राज्य शासनाच्या वतीने सहकार्य करण्यात येईल. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी राज्य शासनाने बत्तीस हजार कोटी रुपयाचे निर्णय घेतलेला असून अजून राज्यातील विविध भागात पाऊस पडत असून अशा भागातील झालेल्या नुकसानीमुळे पंचनामे सुरू करण्यात येत आहेत. त्यामुळे अशा शेतकऱ्यांनाही मदत करण्याकरिता अधिकच निधी उपलब्ध करून देण्यात येईल. शेतकऱ्यांना अडचणीतून बाहेर काढण्याकरिता कर्जमाफीच्या अनुषंगाने एक समिती गठीत केलेली आहे. या समितीने केलेल्या शिफारशीच्या आधारे जी काय पुढील प्रक्रिया आहे ते तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत कर्जमाफी करण्याचा निर्णय हा घेण्यात येणार आहे असं सांगितलेलं आहे. आता बारामती तालुक्यातील सुद्धा पंचवीस हजार लाभार्थ्याची या ठिकाणी Maha D B T पोर्टलवर निवड करण्यात आलेली असून पस्तीस कोटी रुपयाचे अनुदान या ठिकाणी देण्यात येणार आहे. याप्रमाणे राज्यातही अनुदान वितरित करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना उत्पादन वाढ तसेच विविध योजनांकरिता पाच हजार कोटी रुपये देण्याचा निर्णय शासनाने घेण्यात आलेला आहे. राज्यात विविध योजनांच्या लाभार्थ्यांना सुमारे एक लाख कोटी रुपयांचा लाभ देण्यात येत आहे. शेतकऱ्यांच्या तीन, पाच किंवा साडेसात अश्वशक्ती म्हणजे जे काही एच पी आहे, मोटरचे एच पी असलेल्या कृषी पंपाकरिता वीज देयाकरिता पंचवीस हजार कोटी रुपयाचे, पी एम सन्मान निधीचे सात साडेसात हजार कोटी रुपयाचे व इतर ला लाडकी बहीण योजना जी आहे या लाभांकरिता करता पंचेचाळीस हजार कोटी रुपये, दिव्यांग लाभाकर लाभार्थ्याकरिता प्रतिमहा अडीच हजार रुपये, तसेच श्रावण बाळ असेल, संजय गांधी निराधार असेल, या प्रतिमहा व पगारीसाठी पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांसाठी पण यांच्या बेसिसवर शंभर टक्के मोफत प्रवास आहे. असे वेगवेगळ्या घटकासाठी त्यांनी वेगवेगळ्या ज्या काही योजना आहेत त्या योजनेबद्दल पण या ठिकाणी चर्चा केलेली आहे. आता जे काही शेतकऱ्यांचे निर्णय घेण्याबाबत राज्य शासनाची भर आहे, त्या कृषी मंत्री म्हणाले की भर भरणे म्हणजे भरणे म्हणाले की अतिवृष्टीच्या काळात शेतकऱ्यांना बत्तीस हजार कोटी रुपये मदत करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी ट्रॅक्टरला पूर्वसंमती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी मुख्यमंत्र्याच्या हस्ते या ठिकाणी वितरण करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी इतर माहिती पण या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे. बारामती जिल्ह्यामधील जे काही तालुके आहेत या ठिकाणी कृषी यांत्रिकरण योजनेमध्ये ज्यांचा फायदा भेटलेला आहे अशा तालुक्यांची या ठिकाणी यादी टाकण्यात आलेली आहे. म्हणजे कृषी यांत्रिकरण ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेला आहे, कृषी यांत्रिकीकरण योजनेच्या अंतर्गत जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कृषीमध्ये यंत्राचा वापर करून शेती सुलभ करता येईल हा या योजनेचा उद्देश आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अर्ज भरलेले आहेत, त्या ज्या घटकासाठी अर्ज भरले आहेत ते डॉक्युमेंट अपलोड करून त्याची पूर्वसंमती असेल, वेगवेगळे जर काय अडचण येत असेल तर तुम्ही आपल्या तालुका कृषी सहाय्यकला विचारूनसुद्धा जे काही वेगवेगळ्या अडचणी असतील ते आपण दूर करू शकतो.
आपण Maha D B टीबद्दल जे काही योजना आहे, ते कोणते डॉक्युमेंट लागतात याची पण माहिती आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. ते चॅनलवरील व्हिडिओ पण पाहू शकता. जर काही अडचण असेल तर व्हिडिओला व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करा. धन्यवाद.